मित्रांनो, आज आपण domicile certificate म्हणजेच अधिवास प्रमाणपत्राबद्दल डॉक्युमेंट व कागदपत्राची संपूर्ण माहिती घेणार आहोत. 12वी झालेल्या असलेल्या विद्यार्थ्यांकडे 12वी परीक्षेनंतर पुढील प्रवेशासाठी domicile certificate म्हणजेच अधिवास प्रमाणपत्र आवश्यक आहे. हा दाखला कसा व कुठून मिळतो, त्यासाठी कोणती कागदपत्रे लागतात, आज आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर नंबर 1 मध्ये मित्रांनो आपल्याला आधार कार्ड लागेल. नंबर 1 आधार कार्ड. नंबर 2 जन्म प्रमाणपत्र, बर्थ सर्टिफिकेट. नंबर 3 स्वयं घोषणापत्र. नंबर 3 स्वयं घोषणापत्र. मित्रांनो, आता लक्ष देऊन ऐका. त्या विद्यार्थ्याला 18 वर्ष पूर्ण झाले असतील तर बाबाचं आधार कार्ड लागणार नाही. स्वतः त्याने ॲफिडेव्हिट केलं तरी चालेल, पण विद्यार्थी 18 वर्षाच्या खाली आहे तर बाबाच्याच नावानं आपल्याला अर्ज करावा लागेल. मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.